जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. 667 कोटी रुपये तुमच्यासाठी मंजूर झालेले आहेत. कोणत्या योजनेअंतर्गत ही निधी मंजूर झालेली आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक या योजनेच्या सन 2024-25 करिता मंजूर रुपये 667.50 कोटी रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत दिनांक 16 मे रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, सन 2015-16पासून प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांची अंमलबजावणी राज्यात करण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या दिनांक 6 एप्रिल 2022 रोजीच्या पत्रान्वये राष्ट्रीय कृषी विकास योजना रफ्तारची राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया या नावाने पुनर्रचना केली असून त्यामध्ये वार्षिक कृती आराखडा आधारित व सविस्तर प्रकल्प अहवाल आधारित या दोन शाखांचा समावेश आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतील प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन हा घटक राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरियाच्या वार्षिक कृती आराखडा आधारित शाखेत अभिवृद्ध केली असून केंद्र व राज्य हिस्सेच्या निधीचे प्रमाण 60.40 असे आहे. केंद्र शासनाने दिनांक 14 मे 2024 रोजीच्या पत्रान्वये कृषी विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या विविध केंद्र पुरस्कृत योजनांचा मजूर नेतव्य कळविले आहे. तर सदर पत्रान्वये प्रति थेंब अधिक पीक या योजनेकरिता रुपये 210.48 कोटी केंद्र हिस्सा मंजूर करण्यात आलेला आहे. तथापि सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचे रुपये 627.40 कोटींचे दायित्व प्रलंबित दिले असल्याने दिनांक 3 मे 2024 रोजी झालेल्या राज्यस्तरीय मंजुरी समितीच्या बैठकीमध्ये माननीय मुख्य सचिव यांनी प्रतिथेंब अधिक पीक योजनेच्या रुपये 667.50 कोटी रकमेच्या वार्षिक कृती आराखड्यास मंजुरी दिली आहे. त्यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांच्या सन 2024-25 करिता रुपये 667.50 कोटीच्या कार्यक्रमास शासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेले आहेत.
मित्रांनो, सन 2024-25मध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यासाठी रुपये 667.50 कोटी निधीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. आता या योजनेअंतर्गत वितरित निधीचे वितरण करण्याकरिता आयुक्त कृषी यांना संनियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. आणि या योजनेअंतर्गत वितरित करण्यात आलेल्या निधी खर्च करताना राष्ट्रीय विकास कृषी योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रति थेंब अधिक पीक योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे, हे देखील इथे सांगण्यात आलेलं आहे. सदर योजनेच्या अंमलबजावणीचा कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्यात यावी व लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप आधार संलग्न बँक खात्यावर करण्यात यावे. सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीचा वापर करावा. म्हणजे मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला महाडीबीटी प्रणालीद्वारे तुमच्या जे काही आधार संलग्न बँक खाते असते त्यावरती तुमच्या डायरेक्ट खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. या योजनेअंतर्गत वितरित निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र केंद्र शासनास पाठवून त्याची प्रत राज्य शासनास पाठवावी.